Hey guys, welcome to my new blog. तुमचा स्वागत आहे महेंद्र कारंडे यूट्यूब चॅनलमध्ये, ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही सकाळीच कामाला गेलो, काम करून आलो लगे. आता जेवण करून मेंढर घेऊन चाललो आहे आता वावरामध्ये. तर तुम्ही बघू शकता आता मेंढर आपली मागं. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे बाग आहे, द्राक्षाचा बाग आहे. हे द्राक्षाचा बाग आहे, हे एक द्राक्षाचा बाग आहे, हे एक द्राक्षाचा बाग आहे. तर द्राक्षाचा बागाचा देश म्हणला म्हणजे आपला नाशिक जिल्हा, मोकार बाग राहते तिथं. आणि आता गड पण येऊन लागलेले आहेत आणि सध्या वावरात कुदायची अधिकार नाही आता, फक्त गडबीड येऊन लागेल तर मस्तपैकी. बघू शकता तुम्ही, आता गड बी दिसतील तुम्हाला. बघा, इकडं गड येतं, इकडून बघू शकतात, गड बी दिसू राहिले तर तुम्हाला. हे बघा, हे गड येतं, खूपच मोठं वावर आहे, खूपच मोठं वावर आहे. आणि आपण मेंढर तिथं घेऊन चाललो आहे, म्हणजे ह्याच बागाच्या त्या साईडला आम्ही मेंढर घेऊन चाललो इथं. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि इकडं आपण जामाची वाडी पण आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये जर कधी किती बी जर कधी आपल्याला म्हणजे असे म्हणजे भूक लागली किंवा काय लागली ना, नाशिक जिल्ह्यामध्ये मी सांगतो, खरं मरची गोष्ट सांगतो, नाशिक जिल्ह्यामध्ये, हां, नाशिक दुसऱ्या जिल्ह्यातलं काय सांगू शकत नाही मी, पण खरं मरं सांगतो, नाशिक जिल्ह्यामध्ये माणूस उपाशी कधी राहू शकत नाही. कारण इकडं असं आहे किंवा जिकडे तिकडे आता बघू शकता, इकडं पलीकडं जाम आहे, काही जाम आहेत, काही द्राक्षे आहेत, काही काकडी आहे, काही टामट्या, काय बी सर्वच काय असतं. मी तुम्हाला काय सांगतो, नाशिक जिल्ह्यामध्ये माणूस कधीही उपाशी राहू शकत नाही. दिवसभर आम्ही मेंढरा राखायचा कधी राहिलो दिवसभरात, म्हणजे आम्हाला अशी भूक बुवा अशी लागतच नाही. आम्ही दोन टाईम जेवण करतो, आम्हाला भूकमध्ये लागतच नाही. तर चला, तुम्हाला मी ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे भेटू. चला मग. तर मित्रांनो, आज तर बेकार मोकार पाट चालू आहे, तुम्ही बघू शकता माग. आपली मेंढर बी आता इथून चालू आहे तिकडे बागाच्या अंगात चारायला घेऊन. तुम्ही बघू शकता, बेकार मोकार पाट चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे पाट चालू आहे, आपली मेंढर येऊ राहील तर. आणि आता त्या पुढून त्या बंगल्यापासून वाट, त्या बंगल्यापासून वाटापासून मेंढर घेऊन जायची. तर इथून नेली अशी, पण काय जाणार नाही, त्याच्यामुळं काय नेली नाही. तर चला तर मग तुम्हाला भेटतो मी मेंढरं काढायला. हे आहे महादेवाचं मंदिर, पण त्याला जायचं होतं, पण त्याला बी कुलूप लावली पाया पडाय, तर बाहेरूनच पाया पडून घेतो. आणि आपली मेंढरं बी आता ह्या मंदिराजवळ येऊन लावली होती, मंदिरापासून अशी चालली होती, त्याच्यामुळं म्हणलं मग.
तर मित्रांनो, हे टामटीचं वावर सोडून साडून त्यांनी ठेवलं होतं. तर मग मला फोन करला होता, म्हणे ये म्हणे चारायला. तर मग झाडं बी त्यांनी ओढून नेली होती बाहेर वावराच्या. तर टामाटे खूप पडेल होते, मग त्याच्यामुळं आलो होतो मग चाराय मेंढर. तर मित्रांनो, नाशिकची माणसं म्हणजे इथली दिलदार आहेत ना, तर नाही साधं काम, खूपच भारी माणसं आहेत. म्हणजे असे दया बी खूप करतात आणि असं म्हणजे काही राहिलं का लगेच सांगून देतात. आणि इकडे एक खासियत यांची एक आहे, कारण आपण जर कधी त्या वावर बघायला गेलं तर ते माणसं लगेच नंबर घेऊन घेतात आपल्यावाला. जर त्यांना जर कधी एखादा जर कधी तोडी तोडायचा राहिला तर लगेच नंबर घेऊन घेतात. लगेच मग त्यांचा जर कधी तोडा झाला तर लगेच मग कोणत्या बी हालतीत आपल्याला कॉल करून देतात आणि मग आपल्याला वावर चारायला लावतात. ही खासियत आहे नाशिकच्या माणसांची.
आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये जी ती जर कधी तुम्हाला वाटत असेल पण नाशिक तुला लय अवकाळा लय अवकाळा, तर मित्रांनो मेंढराचं बी तसंच मजा राहते. मग 2 वर्षापासून येतोय मी.
मग संध्याकाळ झाला होता आणि खूपच भारी नगारा बी दिसत होता. मग त्याच्यामुळं मग म्हणलं आपण एक व्हिडिओ बनवून घ्यायचा भाऊ. तर मग हे व्हिडिओ असा बनवला होता. तर मग त्या हा मोठा धरण आहे, त्याला आळंदी डॅम असं म्हणतात. मग ते तिकडे दिसतं ना ते पाट आहे, त्या पाटाचा म्हणजे सांडीमधून तिथून पाणी निघतं. आणि तिथं एक काम आखून तिथं कॅमेरा पण लावलेला होता. त्या गावच्याला विचारलं तर 11,000चा कॅमेरा असा सांगला होता मला त्यांनी.
11,000. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटतो तुम्हाला पुढच्या नवनव्या ब्लॉगमध्ये. तर जय बाळूमामा. चला तर.